सर, पदवीधर मतदारसंघाचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे यादीचा, तो नक्की कुठपर्यंत आहे आणि तुम्ही काय आवाहन करता?
नमस्कार. आपला विधान परिषदेच्या द्विवार्षिक निवडणुकीच्या नागपूर विभागातील पदवीधर मतदारसंघाच्या पूर्ण मतदार यादी तयार करण्याच्या पूर्ण पुनरीक्षण कार्यक्रम जाहीर झालेला आहे. मी सर्व चंद्रपूर जिल्ह्यात असणाऱ्या पदवीधरांना विनंती करतो की हे फॉर्म्स आपला सर्व तहसील ऑफिसमध्ये आणि SDO आणि कलेक्टर ऑफिसमध्ये उपलब्ध करण्यात आलेला आहे. तुम्ही त्या फॉर्म्स भरून घ्यावे आणि हे भरण्यासाठी 6 नोव्हेंबर 2025 अंतिम दिन आहे. तुम्ही याच्यामध्ये सक्रिय सहभाग व्हावे ताकी येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सहभाग होऊ शकतात. आणि हा पदवीधर मतदारसंघातील जो मतदार यादी तयार करण्याचा कार्यक्रम आहे, हे डी नोवो आहे, म्हणजे सर्व जो मतदार आहे पूर्ण नवीन तयार होणार आहे तो. त्याच्यामुळे प्रत्येकजण याच्यामध्ये अर्ज देणे आवश्यक आहे.
सर, राजुऱ्याला मतदार नोंदणी दरम्यान काही बोगस गोष्टी आढळल्या होत्या, त्याची चौकशी सुरू होती IP ॲड्रेसेसच्या संदर्भात, कुठपर्यंत आला आहे सर त्यात?
आता ते याच्यामध्ये अप्लिकेशन जो रिजेक्ट केले होते त्याच्यामध्ये पोलिसांनी काय माहिती मागवले होते, तो टेक्निकल माहिती आपल्याकडे इलेक्शन कमिशनकडनं आलेला आहे, ते पोलिसांनासुद्धा देण्यात आलेलं आहे. आता त्या माहितीच्या आधारावरती पोलीस चौकशी करतील.